4 लाखांची फसवणूक, आरोपीवर शेवगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. शेवगाव तालुक्यातील विद्यानगर येथील जावेद यासीन पठाण आणि त्यांची पत्नी विद्याताई जावेद गाडेकर या दोघांविरुद्ध 4 लाख रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी शेवगाव पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अतुल नामदेव आटकळे, वय 37, राहणार जी बिल्डिंग, पुराणिक, ठाणे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आलाय. फिर्यादी अतुल आटकळे हे खासगी नोकरीस असून 2021 साली आरोपी जावेद पठाण याच्या संपर्कात आले. त्याने आणि त्याच्या पत्नीने आपण सोन्याचे व्यापारी असल्याचे सांगत कमी दरात जास्त सोने देण्याचे आमिष दाखवले. या आमिषाला बळी पडून फिर्यादीने 15 जानेवारी 2021 रोजी 2 लाख रुपये आणि 23 जानेवारी 2021 रोजी आणखी 2 लाख रुपये असे एकूण 4 लाख रुपये खज्जड डरे यांच्या खात्यावर वर्ग केले. पैसे घेतल्यानंतर आरोपींनी कोणतेही सोने न देता वेळ काढूपणा सुरू केला. पैसे मागितल्यावर त्यांनी फिर्यादीला शिवीगाळ आणि मारहाण केली. तसेच तुझ्यावर खोटा गुन्हा दाखवून तुला जेलमध्ये टाकू अशी धमकी दिली. या प्रकरणी शेवगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक प्रवीण महाले हे करत आहेत. गुन्ह्यातील आरोपींची अटक अद्याप झालेली नाही. या प्रकरणी पुढील तपास सुरू आहे.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.